नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या प्रत्येकाच्याच घरात झुरळांची संख्या खूप दिसते आणि झुरळांची सुटका आपण कशा पद्धतीने करून घेणार आहोत हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिलं असं व्हायचं की शक्यतो पावसाळ्यामध्ये झुरळं दिसायची, परंतु आजकाल आपण फर्निचर बनवतो आणि ओली भांडी वगैरे ठेवण्यात आलं तर किचनमध्ये खूपच मोठ्या प्रमाणात झुरळं निर्माण होतात. मग ह्या झुरळांपासून सुटका कशी करायची ते आज आपण व्हिडिओमध्ये पाहूया. तर झुरळांपासून सुटका करण्यासाठी आपण काही प्रमाणात गोळ्या तयार करणार आहोत. आपल्याला किती गोळ्या ठेवायच्यात या हिशोबामध्ये आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. त्यामध्ये एक चमचा साखर घालणार आहोत आणि त्यामध्येच एक ते दीड चमचा बोरिक ॲसिड टाकलं आणि ते थोडं पाणी टाकून हे सगळं मिश्रण आपण एकत्र करून मळणार आहोत आणि त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. आणि हे गोळे आपण ज्या ठिकाणी झुरळांची संख्या भरपूर आहे तशा कोपऱ्यांमध्ये हे गोळे ठेवून देणार आहोत. आणि दुसरा उपाय असा पाहणार आहोत की तमालपत्र, आणि तमालपत्र हे सगळ्यांच्याच घरात आढळतं. हे तमालपत्र आपण गॅसखाली आणि प्रत्येक ट्रॉलीमध्ये जर ठेवलं तर झुरळांची संख्या नक्कीच कमी होते आणि झुरळ शक्यतो लागतच नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.